नमस्कार, आज आपण शिकू स्पोकन. तर स्पोकन शिकण्यासाठी आपल्याला प- आता चॅप्टर घ्यायचं आहे ऑर्गन्स. ऑर्गन्स म्हणजे शरीराचे अवयव. ऑर्गन शरीराचे अवयव. आज आपण पास्ट टेन्सनी प्रेझ प्रेझेंट टेन्समध्ये बघूया. तर प्रेझेंट टेन्स मीन्स वर्तमान काळ. तर चला आता आपण बघूया टू बी. टू बी म्हणजे स्वतः. आता मी एक टीचर आहे, मीन्स व्लॉगर आहे, व्लॉगर टीचर आहे. तर हे हे मी आहे. माझ्याकडे कोणीच व्लॉगर टीचर नाही आहे, हे मी आहे. हे आलं टू बीमध्ये, हे आलं टू बीमध्ये. तर टू have म्हणजे काय? माझ्याकडं पेन आहे, मी स्वतः पेन नाही आहे, माझ्याकडे पेन आहे. हे आलं टू हॅवमध्ये. तर टू बी टू have हे वेगळे वेगळे असते. तर टू बी म्हणजे स्वतः, मी स्वतः, आणि टू have म्हणजे माझ्याकडे. टू have म्हणजे माझ्याकडे. तर तसंच आपण टू बी मधून काही बघूया. टू बी टू बी मध्ये येत असते am is are. Am is are. आता ॲम ॲम I आल्यावर आपण ॲम यूज करीत असतो. आय आल्यावर ॲम यूज करायचं. इज हे सिंग्युलर आहे, म्हणजे की ही, शी असे सिंग्युलरचे काही टाईप्स असते, ते आल्यावर आपल्याला is use करायचं असतं. आणि जसं की वी आलो तो आपल्याला इज नाही आर यूज करायचं, म्हणजे ते प्लुरल आहे. तर आता बघा, आता काही सेंटेन्स आपण लिहूया. जसं आपल्याला प्रोनाऊन्स, ऑर्गन्स हे महत्त्वाचे, तसंच आपल्याला सेंटेन्सही महत्त्वाचे आहेत. तर हेड, हेड मीन्स डोके.
Head means डोके. हेड मीन्स डोके. आता डोकेने आपल्याला एक सेंटेन्स बनवायचा आहे. मी इथे हेल्प बॉक्स तुम्हाला देते, ज्याची की तुम्ही हेल्प घेऊ शकता ह्या सेंटेन्स बनवण्यासाठी. कारण की हे माझा स्टडीचा फर्स्टच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे हेल्प बॉक्सही देणार आहे. Head beautiful, small, big, beautiful, long, long, short आणि स्पोकन यायला पहिला आपल्या रीडिंग ही महत्त्वाची असते. जसं की मला ही रीडिंग येते. हे हेल्प बॉक्स आहे small, big, beautiful, long, short, fair and black. आता मी याचे तुम्हाला सगळ्याचे अर्थ सांगते. स्मॉल म्हणजे छोल, स्मॉल म्हणजे छोटे आणि लहान दोन्ही पण. बिग म्हणजे मोठे, ब्युटिफुल म्हणजे सुंदर, लॉंग म्हणजे मो लांब, शॉर्ट म्हणजे छोटे मीन्स बुट्टे, फेअर म्हणजे गोरे, ब्लॅक म्हणजे काळे. तर हे तुमचं आहे हेल्प बॉक्स. तर हेल्प बॉक्स आहे, तर त्याने प्रोनाऊन्स बी मी देते.
मसाला व्हिडिओ.
आता हेल्प बॉक्स दिले तर प्रोनाऊन्स ही द्यावं लागते. तर इथे आहे I, me, he. He means तो, I means स्वतःला, मी स्वतः, मी स्वतः एक टीचर आहे. ही, he means तो, मीन्स मुलगा किंवा मुलगा किंवा पुरुषला आपण हे यूज करतो. ही, शी, ती मुलगी किंवा स्त्रीला आपण यूज करतो. त्याच्यानंतर it, it, it आपण वस्तूला किंवा प्राण्यांना यूज करत असतो.
हा ही हे. आता याच्यानंतर दे आणि पर्सनल प्रोनाउन्स जे असते जे आहे मी तेही तेच लिहून देत आहे. दे मीन्स ते. तर you, you means तू. याच्यानंतर आहे वी, we means आम्ही, we means आम्ही. आता हेड, हेडनी तुम्हाला एक सेंटेन्स बनवायचा आहे. इतका पण सिंपल नाही, शॉर्ट ही बनवू शकतो, लॉंग ही बनवू शकतो. या हेड या इथे आपण हेड याच्यामुळे घेतलंय कारण की आपण हे ऑर्गन्स चॅप्टर शिकत आहोत. तर हेड मीन्स डोके आहे. पण आता तिथं तुम्हाला मराठीतून पण लिहून देते आणि इंग्लिशमधून पण लिहून देते. तर कोणाला जर येत असेल तर कमेंटमध्ये सगळ्याचे आन्सर मला टाका. तर हेड, त्या हेड हेडवर आपण टू बीचं बघूया, टू हॅवचं आपण नंतर बघूया. तर हेड, हेड मीन्स डोक्याचा, डोक्याचा आपण बघूया जे की आहे head is big. Head is big हेच आहे. आता बघा हेड is big, इथं हेड पण आले, याच्यानंतर हे बिग, बिग पण आले, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे हेल्प, हेल्प बॉक्स दिलेला आहे. Head is big. तर याचा जर आपल्याला जर मराठीमधून जर प्रोनाऊन्सिएशन करावं लागल तर ते आपल्याला करायचंय मराठीमधून. तर मराठीमधून मी लिहून देते, डोके मोठे आहे. डोके, डोके मोठे आहे हे याचा अर्थ होतो, मीन्स मिनिंग होतो मराठीमधून. तर असेच हे आपण असं करू शकतो. तर याच्यानंतर आहे स्कोल. स्कोल मीन्स कवटी. आपण आज ना थ्रीच एक्झाम्पल बस बघू आणि उद्या ना आपण टू हॅवचे थ्री एक्झाम्पल बघू. हा, स्कल मीन्स कवटी.
Skull means कवटी. स्कल मीन्स कवटीचा एक मला एक शॉर्ट सेंटेन्स बनवून दाखवू शकतात तुम्ही. तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही व्लॉगमध्ये तर नाही येऊ शकत, पण कमेंट तर करू शकता ना. तर लवकर लवकर कमेंट करा याचा आन्सर काय येईल. याच्यामधून आपल्याला काही नाही घ्यायचंय, कारण की हे यूज आपल्याला होत असतंय टू have मध्ये. तरी मी तुम्हाला हेल्पसाठी दिलेलं आहे, तर हेल्प बॉक्समध्ये बघा. स्कल मीन्स कवटी. Skull is big. Skull is big म्हणजे कवटी मोठे आहे. Skull is big. इथं बिग आले, हे आपल्या हेल्प बॉक्स बॉक्समध्ये पण आहे बिग. तर आपण काय लिहू? Skull is big. Skull is big. तर याच्यानंतर आपण थर्ड नंबर म्हणजे याचं मिनिंग बघू, अर्थ बघू. तुम्हाला सांगते की आपल्याला जर मराठीमधून जर त्याचं प्रोनाऊन्सिएशन करायचं असेल तर आपल्याला कसं करावं लागतं. इज म्हणजे आहे, बिग म्हणजे मोठे, स्कल म्हणजे कवटी. पहिलं तुम्हाला सर्व शब्दाला लर्न करायचे, त्याचे मराठी मिनिंग जाणून घ्यायचे, त्याच्यानंतर तुम्ही हे असे करू शकता. Skull is big. आता का काय करायचे, कवटी मोठे आहे अस आपण असं करू शकतो. बल्कि ना इज ही तो सेकंड नंबरला आले तर आपल्याला आहे करायला लागेल का, कवटी आहे मोठे असं नाही करायला लागत. आपल्याला थोडा त्याच्यामध्ये काहीतरी बदल करायला लागतो, काहीतरी दुसरं करायला लागतो. तर कवटी मोठे आहे, चला कवटी मोठी आहे. तर याच्यानंतर आपण इथे नाही तो मी हे इरेज करून टाकते आणि याच्यानंतर आपण थर्ड नंबरचं बघूया. हे बघा, आता तुम्हाला हेडचा अर्थ, स्कलचा अर्थ आणि ब्रेनचा अर्थ तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचा आहे आणि मला सांगायचं आहे त्याचा अर्थ काय होतो. तर चला आता आपण ब्रेनमध्ये बघूया. तर ब्रेन, ब्रेन मीन्स आपला मेंदू, आपलं डोकं मीन्स ब्रेन.
Brain. आता ब्रेननी ना, ब्रेन आपला ना स्मार्ट असतो, पण इथं तर स्मार्ट नाहीच आहे. तर आपल्याला काय करायला लागेल? आपल्याला लागेल ब्रेन is, मी तुम्हाला सेंटेन्सेस लिहिते डायरेक्टली. Is brain is fair. तर ब्रेन is fair म्हणजे काय? आता चला याचा अर्थ पण लिहून देते. सॉरी, माझ्याकडून चुकून झालं बरं का. इथं गोरे, आपले ब्रेन का गोर गोरा असतो का रे? सो मी याला इरेज करते. इथं स्मार्ट पण आहे, मी तर विसरूनच गेले बाबा. नाही, मी विसरून नव्हते गेले, मी हटकून गेलतो. मला कमेंट बॉक्समध्ये काही टाकते का नाही, हटकून केलतं मी असं, मुद्दाम केलतं मी तुमच्यासाठी. मला वाटलं तुम्हाला तर समजायला असेल, पण नाही ना. कमेंट बॉक्स आता लवकर लवकर भरा लवकर. आणि हा माझी व्हिडिओ देख तुम्हाला तुम्ही बघतायत आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करत नाही. अरे बाबा, आता शेअर पण करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत मी इथे लिहिते ब्रेन is smart, means मेंदू हुशार आहे. आणि हा thanks. Comment box जर भरली नाही ना, असे कमेंट ना तुमचे व्लॉग जर असताना, व्लॉग जर करत असताना आणि माझे जर जर रिलेट रिलेटिव्ह असताना तर त्यांना मेसेजमध्ये असं असं टाकेन ना, तुम्ही बघू शकता मग. आणि हा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब प्लीज सबस्क्राईब. धन्यवाद. आजचा व्लॉग आपला इथे समजू सं- संपवतोय आणि आपल्या channel Mrunmayi funny and study व्लॉगला subscribe करा. Thank you आणि बाय.